साहेब स्वतः त्या कारखान्याचे सभासद आहेत त्या कारखान्यासाठी जेवढं काम पवार साहेबांनी केलंय आजपर्यंत कुणीही त्या ते कारखान्यासाठी तेवढं काम केलं नाही मग कारखान्याचं डिस्टिलरी प्रकल्प असेल किंवा प्राज ही आज एवढी मोठी कंपनी झाली आहे त्या कंपनीला पहिल्यांदा संधी आपल्या माळेगाव कारखान्यामध्ये साहेबांनी दिली त्यांचं कोजन असेल किंवा आपलं इंजिनिअरिंग तिथलं कॉलेज असेल पॉलिटेक्निकचं हे सगळं त्यांच्या मार्गदर्शनातून ते तिथं झालंय आणि आज कारखान्याबद्दल प्रचंड अस्वस्थ आहे शेतकऱ्यांमध्ये आणि जर स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी सभासद तिथं कारखाना लढण्यासाठी इच्छुक असतील तर मग आम्ही आमची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे लावू हे एवढं आज मी तुम्हाला सांगू शकतो कारखान्याच्या निवडणूक एखाद्या वेळेस कधी आता अजून जाहीर झालेले नाही पण ते पुढं ढकलतील का वेळेवर होणार आहेत काय अजून माहिती नाही पण ज्या दिवशी तारीख फायनल होईल तेव्हा तुम्ही या ते परत सांगतो कारखान्याची सभासदांची आपल्या आढावा हो देखील काय कार्यकर्ते काय आपल्या काय तिथं फक्त सभासद नाही तर सगळे होते आपले सगळे कार्यकर्ते होते फक्त सभासदच होते असं नाही पण सगळ्यांची भावना काय आहे हे समजून घेण्यासाठी काल खरंतर आम्ही का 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 ती बैठक ठेवलेली आणि मग सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण ताकद लावली पाहिजे फक्त कारखान्यासाठी नाही पण जे काही इथून पुढे स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे काही निवडणुका येतील शेवटी आता आपला पक्ष आहे पवार साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय आणि कार्यकर्त्यांना ताकद दिलीच पाहिजे आणि ती शंभर टक्के आम्ही देणार